आपण जी सेवा करतोय ती स्वामींपर्यंत पोहोचते आहे का? स्वामी ती सेवा बघतायत का? काय आपण काही यामध्ये चुका करतोय का? असे बरेच प्रश्न आपल्याला स्वामींची सेवा करत असताना येत असतात. तर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत की कोणते 3 नियम आहेत की जे आपण पाळल्यावर आपल्याला लगेच कळेल की स्वामींची आपण जी काही सेवा करतोय ती स्वामीपर्यंत पोहोचते की नाही. चला तर मग व्हिडिओला करूया सुरुवात. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला स्वामींविषयी जे काही सेवेसाठी मार्गदर्शन हवे असतील तर ते आपल्या व्हिडिओद्वारे तुम्हाला मिळून जातील. आपण वेळेत वेळ काढून स्वामींची सेवा करत असतो, तर रोजची जी काही सेवा आहे थोडीफार का होईना आपल्याकडून होते. कुणी कुणी तासन तास स्वामींची सेवा करतं, तर कुणी जेवढी जमेल तेवढी 5-10 मिनिटांची सेवा करतो. आता तुम्ही बऱ्याच ठिकाणी स्वामींचे अनुभव ऐकले असतील की बऱ्याच लोकांना लवकरात लवकर त्यांच्या सेवेचं फळ मिळतं किंवा स्वामी त्यांना प्रचिती देत असतात. आणि एक एक स्वामी भक्त असे आहेत की वर्षानुवर्ष ते स्वामींची सेवा करतायत, पण स्वामी त्यांना काहीच प्रचिती देत नाही किंवा त्यांच्या इच्छा पूर्ण होत नाही. तर असं का घडतं? आपण काही सेवा करत असताना चुका करत असतो, तर त्या चुका जर तुम्ही टाळल्या तर नक्कीच तुम्हाला स्वामींची प्रचिती येणार. स्वामी काय आपले वैरी नाही, त्यांच्यामध्ये असं नाही की उच नीच हे देखील स्वामी मानत नाही, आवडता आणि न आवडता असं देखील स्वामी काहीच भेदभाव मानत नाही. तर ते आपल्या सेवेच्या पात्रतेमध्ये असतं की आपली सेवा स्वामींना कुठेपर्यंत ओढून आणते, तर हे आपल्या सेवेमध्ये असतं. तर सर्वात पहिला नियम तर हा आहे, आपण जी सेवा करतोय त्या सेवेची एकच वेळ निवडायची. असं म्हटलं जातं की आपण जी सेवा करतोय, ज्या वेळेला आपण स्वामींच्या सेवेसाठी स्वामींच्या समोर हजर असतो, समजा तुम्ही सकाळी 7 वाजता स्वामींच्या सेवेसाठी हजर झालात तर दुसऱ्या दिवशी सकाळी स्वामी 7 वाजता तुमची वाट बघत असतात. त्यामुळे वेळ ही आपल्याला चुकवायची नसते. स्वामींच्या सेवेसाठी वेळेचं खूप महत्त्व आहे. वेळ ही एकच ठरवायची. तुम्हाला जर 7ला जमत नसेल 8ला बसा, 10ला बसा. ब्रह्ममुहूर्तावर कधीही केलेली सेवा अतिउत्तम. जर तुम्हाला त्वरित आणि लवकरात लवकर फळ हवं असेल तुमच्या सेवेचं, तर ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही सेवेसाठी बसा. 4:30 ते 5:30 या वेळेत जर तुम्ही सेवा केली तर लवकरात लवकर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार आणि स्वामी तुम्हाला एक दिव्य दर्शन देणार. तर ज्यांना खरंच वाटतं मनापासून की स्वामींनी त्यांना दर्शन द्यावं आणि त्यांच्या लवकरात लवकर इच्छा पूर्ण कराव्या, संकटामधून त्यांना मार्ग दाखवावं, तर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर सेवेसाठी बसू शकता. मग ती कोणतीही सेवा असू दे, तुमची नित्यसेवा असू दे किंवा एखाद्या स्तोत्राचं पठण असू दे किंवा तुमचं पारायण असू दे, स्वामीचरित्र पारायण, गुरुचरित्र पारायण, कोणतीही सेवा, माळ जप असेल, कोणतीही सेवा ब्रह्ममुहूर्तावर केली तर त्याचे त्वरित तुम्हाला फळं मिळतील. स्वामींच्या सेवेसाठी वेळ खूप महत्त्वाची आहे. आता दुसरी बाजू मी तुम्हाला सांगते. आता आपल्या महिला ज्या आहेत त्या घरातल्या त्यांना काही कामं असतात, कुणाचे लहान बाळ असतात घरामध्ये, सासू सासरे असतात, म्हणजे घरामध्ये इतर व्यक्ती तर असतात, त्यांच्या जबाबदाऱ्या आपल्यावर असतातच. तर त्यांच्या जबाबदाऱ्या आपण न पार पाडता स्वामींच्या समोर बसलोय आणि सेवा करतोय तर हे देखील चुकीचं आहे. तुमची घरातली जी काही कामं आहे, जबाबदाऱ्या आहे ते आटपून घ्या आणि मग स्वामींच्या सेवेसाठी तुम्ही बसा. स्वामींची सेवा करत असताना एकच वेळ निवडा आणि त्या वेळेतच स्वामींची सेवा करा. दुसरी गोष्ट म्हणजे स्वामींची सेवा करत असताना स्वामीवर विश्वास असणे खूप महत्त्वाचं आहे. स्वामीवर विश्वास असेल तरच तुम्ही स्वामींच्या सेवेत या. स्वामींची सेवा करत असताना मनामध्ये शंका अजिबात घेऊ नका. मनामध्ये दृढ विश्वास ठेवून स्वामींची सेवा करा. मग बघा स्वामी किती तुम्हाला चमत्कार दाखवतात. आता आपली सेवा स्वामींपर्यंत पोहोचते आहे का हे कसं ओळखायचं? तर आत्ता मी जे तुम्हाला सांगितलेलं आहे अशा पद्धतीने जर तुम्ही स्वामींची सेवा करायला लागलात तर स्वामी तुम्हाला नक्कीच काही ना काहीतरी प्रचिती देतात. त्या प्रचितीवरून आपल्याला हे कळतं की स्वामी आपली सेवा बघत आहेत, आपली सेवा स्वामींपर्यंत पोहोचते आहे हे तुम्हालासुद्धा कळेल. ते कशा प्रकारे? तर जेव्हा तुम्ही मनापासून सेवा करता, स्वामींची भक्ती करता, तेव्हा स्वामी प्रसन्न असतात तुमच्यावर आणि आशीर्वादरूपी काही ना काहीतरी प्रचिती देत असतात. तर सर्वात पहिली प्रचिती स्वामी देतात ती म्हणजे दिव्यामध्ये फूल तयार होणे, दिव्यामध्ये ओम तयार होणे, त्रिशूळ तयार होणे, चंद्र तयार होणे, वेगवेगळ्या प्रकारच्या आकृती दिव्यामध्ये दिसणं हे देखील एक स्वामींचीच कृपा आहे, स्वामींचीच प्रचिती आहे. वेगवेगळ्या प्रकारची आकृती आपल्याला दिव्यामध्ये रोज दिसतात. कधी फुलं दिसतात, कधी एखाद्या झाडाची आकृती दिसते, कधी हार्ट शेप आपल्याला दिसतो, कधी चंद्र आकृती दिसते. तर वेगवेगळी आकृती जेव्हा आपल्याला दिव्यामध्ये दिसते तेव्हा समजून जावे की तुमची पूजा, तुमची सेवा, जी काही तुम्ही सेवा केलेली आहे दिवसभरात ती सेवा स्वामींपर्यंत पोहोचली आहे आणि आशीर्वादरूपी स्वामींनी तुम्हाला दिव्यामध्ये काही ना काहीतरी आकृती बनवून ही प्रचिती दिलेली आहे की तुझ्या सेवेने मी प्रसन्न आहे आणि माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी कायम राहणार. ही प्रचिती तुम्हाला स्वामींनी दिली आहे. तर तुमच्याही दिव्यामध्ये फूल होतं का? होत असेल तर नक्की कमेंट करा. दुसरा संकेत असा आहे स्वामींचा, स्वप्नामध्ये दर्शन देणे. तुम्ही जेव्हा स्वामींची सेवा करता मनापासून ती सेवा स्वामींपर्यंत पोहोचते आणि जर तुमची इच्छा असेल की स्वामींनी तुम्हाला स्वप्नामध्ये दर्शन द्यावं तर स्वामी तुम्हाला नक्की स्वप्नामध्ये येऊन दर्शन देतात. आणि कधी कधी आपण विचार पण करत नाही की स्वामींनी आपल्याला स्वप्नात दर्शन द्यावं, तेव्हा तर अचानकपणे स्वामी आपल्याला एक एक वेळा स्वप्नात दर्शन देतात. तर स्वामी स्वप्नात दर्शन देणे ही देखील खूप मोठी प्रचिती आहे स्वामींची. ही प्रचिती असं सांगते की स्वामी कायम तुमच्या पाठीशी आहे आणि स्वामी तुमचं संरक्षण करतायत हे स्वामी तुम्हाला सांगू इच्छित आहेत स्वप्नाद्वारे. स्वप्नामध्ये आता स्वामी प्रत्यक्ष तुम्हाला दर्शन देतील किंवा एखाद्या म्हाताऱ्या माणसांच्या रूपात तुम्हाला येऊन दर्शन देतील, एखाद्या वयस्क आजीच्या रूपात तुम्हाला येऊन दर्शन देतील.
स्वप्नामध्ये तुम्हाला दिसेल की स्वामींचा फोटो, स्वामींची मूर्ती, तुम्ही दर्शनासाठी गेलाय किंवा केंद्रामध्ये गेलाय, मठात गेलाय, अशा प्रकारे तुम्हाला स्वप्नामध्ये स्वामी दर्शन देतात. तर ही पण एक स्वामींची खूप मोठी प्रचिती आहे. या स्वप्नाद्वारे आपल्याला स्वामींचा हा संकेत कळतो की स्वामी आपल्या कायम पाठीशी आहेत. ही प्रचिती स्वामी आपल्याला या संकेताद्वारे देत असतात. तर तिसरा संकेत स्वामींचा असा आहे की आपण जी काही फुले स्वामींना ठेवलेली असतात स्वामींच्या मूर्तीवर, फोटोवर, तर ती फुले आपोआप खाली पडणे. आता आपण फुले ठेवतो, ती लगेच पडतात, काही वेळ व्यवस्थित बसली नसेल फोटोवर तर ती लगेच पडतात. तर तसा कौल नसतो स्वामींचा. तर जेव्हा आपण फुले वगैरे स्वामींना ठेवतो तेव्हा तर ती व्यवस्थित बसतात, पण थोड्या वेळाने ती फुले आपोआप खाली पडतात. तर हा देखील स्वामींचा एक आशीर्वाद आहे आणि स्वामींचा हा एक संकेत आहे की तुम्ही जी काही सेवा करताय ती स्वामींपर्यंत पोहोचते आहे आणि आशीर्वादरूपी स्वामी तुम्हाला फुले देत आहेत. तर असा संकेत स्वामींचा असतो. कधी कधी फुले पडतात, कधी आपण पान ठेवतो तुळशीचं, ते पान पडतं, कधी हार पडते, कधी स्वामींना आपण माळ घातलेली असते ती माळ पडते. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे संकेत आपल्याला स्वामी देत असतात. तर या तिन्ही संकेतावरून असं समजतं की स्वामींचा आशीर्वाद आपल्यावर आहे आणि आपली सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचते आहे, त्यांच्या चरणी स्वामी आपली सेवा रुजू करून घेत आहेत. तर तुम्ही जी काही सेवा करताय ती सेवा तशीच चालू ठेवा. स्वामी जर अशा प्रकारे तुम्हाला जर संकेत देत असतील तर स्वामी आपले खूप दयाळू आहेत. प्रत्येक भक्तावर ते आशीर्वाद करतात, प्रत्येक भक्तावर स्वामी प्रेम करत असतात. फक्त आपण त्यांना ओळखू शकत नाही किंवा आपल्या सेवेमध्ये तेवढी पात्रता नसते. तर जी काही तुम्ही सेवा करताय ती सेवा तुमची तशीच चालू राहू दे. ज्यांना संकेत आले त्यांच्यावर तर स्वामींचा आशीर्वाद आहेच, पण ज्यांना अजूनपर्यंत संकेत आलेले नाहीत तर मनापासून स्वामींची सेवा करा. असं पण नाही की तुम्ही मनापासून करत नाही, तर कधी कधी काय होतं, स्वामी परीक्षाही बघत असतात. तर त्यामुळे हार न मानता स्वामींची सेवा करा, स्वामींची सेवा सोडू नका. जर तुम्हालाही यातील काही संकेत स्वामींनी दिले असतील तर नक्की कमेंट करा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.